मोरजी पंचायत क्षेत्रातील मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून मोठ्या प्रमाणात वाहने पार्क केल्यामुळे आधीच अरुंद असलेले रस्ते आणखी अरुंद झाले आहेत. वाहन चालक आणि वाहन मालकांनी मनमानी पार्किंग केल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत असून वाहतूक खात्याने अशा वाहनांवर तातडीने कारवाई करावी, अशी मागणी सरपंच विलास मोरजे यांनी केली आहे. दरम्यान, रस्ते रुंदीकरणाचे काम सुरू झाले असले तरी नागरिकांना भीती आहे की रुंद झाल्यानंतर पुन्हा या रस्त्यांवर वाहनांचे अतिक्रमण वाढून पूर्वीसारखीच परिस्थिती निर्माण होईल.
सो ह्या रिगार्डींग खुबशे तक्रारी म्हणटा ते आमचे कडेन येयल्या आनी हेचेर आमी विचार करून एक मिटींग ट्रॅफीक पुलीस आनी लोकां मदीं आनी जे जे कोण शॉपकार आहा, रेस्टॉरंटकार आहा, तेंचे कडेन कॉल आवट करपाचें केलें आनी त्या भशेन ती कॉल आवट करून अवेरनस करचें पडटलें आनी तांकां फायन मारची पडटली. आतां तुमी पळयलें, विठ्ठलदासान कितकीसोच त्रास जाता. सो काल हांव PI कडेन उलयलां, DySP कडेन उलयलां आनी तांकां इन्स्ट्रक्शन दिलां की मुनांगवाडा पळया जंक्शन, थंय तुमी बॅरिकेड घाला. एक लोकल भुरगो आमचो वाड्याचो कोणूय तेच्या वांगडा एस्कॉर्ट करतलो तांकां, तांकां रावतलो आनी लोकलांक भितर घेतले. आनी जे अनवॉन्टेड जे ट्युरिस्ट येता आनी पार्कींग नासल्या कारणान जी रॅम्पंट पार्कींग करता आनी लोकांक त्रास जाता, तेची दखल घेतली आनी आयच्यान तें सुरू जातलें. सो PIन म्हाका एश्युरन्स केला की करतले. त्याच भाशेन जे मेन रोड जे आतां एनक्रोचमेंट चालू आहा, ते आमी हे जाल्या उपरांत परत एकदां सायड इन्स्पेक्शन करतले along with the deputy sarpanch body आनी सेक्रेटरी घेवन. सो आमकां कळटलें की कोण गव्हर्मेंट प्रॉपर्टी ना, कोण खंय घातला आनी तो एनक्रोचमेंट जो as per the order of the high court ji order आसा ती आमी इम्प्लिमेंट करतले. ते आतां विठ्ठलदासानूय हेच्या फुडें ते विठ्ठलदासानूय डिमार्केशन जातलें आनी जो रोड कितें आहा तो वायडनींग जातलो. सो मागता लोकां कडेन की लोकांनी कॉपरेट करपाचें, कित्याक हें अशें न्हू की कोणाचेर पर्सनल एनिमिटी आहा की मुद्दम करता, अशें कांय ना. सो म्हाका दिसता डेवलपमेंट जाता तो रस्ते रूंद करूंक जावंक जाय आनी अशें न्हू की कितें घरां मोडुनूय करप सारकें न्हू. सो वीथ the limit की बाबा चल सगळें सारकें चलोन लोकांचें पोट चलोंक जाय. अशें न्हू की आमी म्हणना की सगळेंच मोडून सगळेंच कर, पूण जे गव्हर्मेंट एक्टा प्रमाणे आहा, जे रुलान बसता त्या प्रमाणे करया. जी कोण गर्दी जाता, जी ट्रॅफीक रॅम्पंट ट्रॅफीक जी जाता ती अवॉयड करपाक म्हाका दिसता फाल्यां आयच्यान सुरवात जातली आनी फुडें फुडें जशे दीस वयता तशें तशें तुमकां दिसतलें की स्ट्रीमलायन जातलें, 100% स्ट्रीमलायन जातलें. कित्याक जो कायदो येयला त्या प्रमाणे तो अबायड करचोच पडटलो लोकांक आनी तेचेर आमी नजर दवरून आसा की सद्या हे फर्स्ट फेजीन स्टार्ट जाला फ्रॉम खीण टू न्यू वाड्या. सो तेच्या उपरांत आमकांय कॉम्प्लायन्स रिपोर्ट दिवचो पडटलो हायकोर्टाक, त्या प्रमाणे तेका लागून आमकां सायड इन्स्पेक्शन करून तेची दखल घेवची पडटली. सो तुमी हे नजरेक हाडल्या म्हूण तुमचे तुमकां thank you म्हणटा आनी तुमचें अभिनंदनूय करता की तुमी सदींच एक्टीव आसता. Thank you.
Thank you.